तर नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर अचानक प्लॅन झालाय की मला जायचं आहे आता, म्हणजे आम्हाला जायचं ह्याला Shegaon ला. तर कालपर्यंत काय ठरलं नव्हतं, सकाळी सहा वाजता मला फोन आला की Shegaon ला जायचं, जाऊया का? तर म्हटलं चला जाऊया. तर अचानक प्लॅन ठरलाय. तर म्हटलं मी जातोय तर म्हटलं माझे जेवढे सबस्क्रायबर त्यांना पण दर्शन करूया. तर तुम्हाला पण दर्शन करवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जरा घाई आहे आणि गरमी पण खूप आहे, पाऊस थोडा लागला आहे. चला स्टार्ट करूया. सर्वांचं मनापासून स्वागत. आमचे सातशे पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झाले, असंच प्रेम द्या आणि खूप सारा सबस्क्रायबर वाढू दे, असंच प्रेम ठेवा. मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमधून वेगवेगळ्या ठिकाणच्या काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेन. जिथे जिथे मी जाईन, ज्या ज्या देवदर्शनाला जाईन तिकडे ते तुम्हाला देवदर्शन करवेन मी. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ते भूक लागली म्हणून नाश्ता करायला थांबलो. तर आपण आता नाश्ता वगैरे करून निघालेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, Shegaon ला कसं जायचं, आपल्या इथून किती किलोमीटर आहे, तर मी पूर्ण शेवटपर्यंत तुम्हाला माहिती देणार. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये पहा, तुम्हाला विनंती करतो.
हो, आहे ना समोर.
आता ते करवंद खाऊन हे नाही म्हटलं, पावसात पाऊस पडला ना की ते नंतर खाऊन.
हो, समोर खाऊन घेऊ. सत्तर रुपये डझन त्यांनी सांगितलं. आता कसं करायचं सांग.
हे कसे
पन्नास दोन.
पन्नास रुपये एक.
दोन.
सात. तर आता आपण पोहोचलेलो आहोत समृद्धी महामार्गावर. इथून आम्हाला चारशे सत्तर किलोमीटर दाखवत आहे. जर तुम्हाला Shegaon ला जायचं असेल तर मुंबईवरून खूप साऱ्या सुविधा आहेत. जर तुम्ही ट्रेनने जात असेल तर ट्रेनने जाऊ शकता, तुमच्याकडे कार असेल तर तुम्ही कारने जाऊ शकता, बसने पण जाऊ शकता. मुंबईवरून खूप साऱ्या सुविधा आहेत. तर कारने तुम्हाला सात ते आठ तास लागतात Shegaon ला जायला.
बसचे तिकीट क- ट्रेनचे तिकीट किती आहेत मला नाही माहिती. जर आता आम्हाला पटापट जायचं आहे, कारण पुढे मला हे क्रॉस करून Shegaon चं दर्शन घेऊन मला नागपूरला पण जायचं आहे. त्याच्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं मी कवर करून दर्शन घेणार आहे, कारण मला तिकडे काळोख होण्याच्या आधी पोचायचं आहे, पोचून तिकडे शूट वगैरे करायचं आहे. कारण का मला खूप जण बोलले आहेत की तिकडे दिवसाचं म्हणजे पाहण्यासारखं खूप छान आहे तिकडे. तर मी लवकर लवकर जाऊन सगळं शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच चॅनलला स सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला घरी बसून मी खूप साई सारं मंदिरांचं जिथे जाईन तिथे तुम्हाला दर्शन देईल, काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेल. समृद्धी महामार्ग क्रॉस करून आम्ही आतल्या रोडला आलो. इथून आम्हाला आता एकशे चाळीस किलोमीटर दाखवत आहे, म्हणजे दोन तासाचं रनिंग आहे इथून. आता वाजले चार, तर आम्हाला पोचेपर्यंत पाच ते सहा वाजतील. जेवढं लवकर होईल तेवढं कवर करून मला जायचं आहे, कारण लेट झालं तर मग व्यवस्थित दिसणार नाही दर्शन वगैरे सगळं. तर गावातून रोड आहे, त्याच्यामुळे सावकाश चला आपण सुरू करूया पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो आता आपण पोचलोय Shegaon ला. मी खरं सांगतो, मी एवढी ठिकाणं फिरलो, मी एवढी देवदर्शनं केली, पण मी अशी पार्किंग कुठेच नाही पाहिली. एवढी व्यवस्थित पार्किंग आहे आणि असं पण आहे फ्रीमध्ये पार्किंग आहे. खत खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतं. मी आज पहिल्यांदा आलो आहे. तर चला मी पटापट जाऊन आपण दर्शन घेऊया. संध्याकाळ होत आले, साडेसहा वाजत आले आहेत. हा इथून आतमध्ये जाण्याचा हे आहे, प्रवेशद्वार आहे, वाहन आहे. उतरून खाली उतरून जाऊन दर्शनाला जायचं आहे मंदिराच्या पाशी. तर हे दोन्ही साईडला जे आपल्याला दिसत आहेत ते प- भक्त निवास आहेत. आणि जी तुम्हाला बस दिसते ती जर तुम्ही स्टेशनने आलात, रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला इथेपर्यंत मोफत सुविधा आहे आणि चोवीस तास सुविधा उपलब्ध आहे. तर हे भक्त निवास आहेत, इथे तुम्हाला रूम खूप स्वस्त पडतात. इथे पा आठ हजार रुपयापर्यंत तुम्हाला रूम भेटून जातात जर तुम्हाला इथं राहायचं असेल तर. मंदिराच्या जवळ असल्यामुळे खूप स्वस्त आहेत हे रूम. हे पूर्ण मंदिराकडे जाईपर्यंत पूर्ण मार्केट आहे. मंदिर तिकडे आहे. Gajanan पालखी सोहळ्याचं दर्शन घेऊन आम्ही चाललोय आता दर्शनासाठी चाललोय. तर अ, दर्शनासाठी खूप मोठी रांग आहे, पण इथली जी सुविधा आहे म्हणजे इथं रांगा खूप लांब आहेत, पण असं वाटत नाही की खूप लांब आहे, खूप चालावं लागतं, खूप हे, कारण का इथं ना प्रत्येक अ, बारीक बारीक गोष्टीची ना काळजी घेतलेली आहे. बघा लाईन तुम्ही बघू शकता. बसाय बसण्यासाठी सुविधा चांगल्या आहेत, ए सी आहे, गरम काहीच होत नाही इकडे. हे आहे Shegaon चं मंदिर, अ, गजानन महाराजांचं मंदिर आहे. मंदिर पहा तुम्ही किती बारीक बारीक नक्षीकाम केलेलं आहे, जसं तुम्ही पाहत राहावं. आणि इथलं एक छान मला वाटलं की इथली साफसफाई म्हणजे तुम्हाला एक कचरा दिसणार नाही किंवा काही नाही. इथले जे सेवक आहेत ते म्हणजे जर तुम्ही इथे घाण असेल ना ते लगेच उचलतात. जर को- तर आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहेत, कारण का आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नव्हतं. पण दर्शन खूप छान झालं, खूप छान वाटलं. मी जवळजवळ दहा ते पंधरा वीस पस्तीस सेकंद मी तिथे उभा होतो, पण धक्काबुक्की नाही, काही नाही. खूप छान वाटलं, खूप छान पद्धतीने दर्शन झालं. नाही तर बाकीच्या मंदिरात दोन ते तीन सेकंदात बाहेर काढतात, पण खूप छान वाटलं. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, तुम्ही एकदा येऊन इथे दर्शन घ्या, खूप छान वाटतं, मन प्रसन्न वाटतंय माझं. हा आहे मुख्य दरवाजा, इथून प्रवेशद्वार आहे. पण इथलं स्वच्छता पाहून खूप छान वाटलं. तुम्ही बघू शकता पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला कुठेच कचरा दिसणार नाही किंवा कुठे घाण दिसणार नाही किंवा पाण्याची पिण्याची सुविधा वगैरे खूप छान पद्धतीने केलेलं आहे. एक चांगली गोष्ट सांगावीशी वाटते की इथे तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी पैसे द्यावे लागत नाही, सगळं फ्री आहे तुम्हाला इकडे. म्हणजे इथे सुविधा वगैरे व्यवस्थित आहेत, पाणी पिण्याचं, मला चप्पल ठेवण्याचे जरी एक जरी गेलात तरी खूप खूप छान आहे इथं. बाहेर आल्यावर तुम्हाला गेस्ट हाऊस वगैरे भेटतील, पण तुम्ही जास्त करून भक्तनिवासमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, खूप तुम्हाला स्वस्त पडेल इकडे. आणि जर Shegaon ला आलात तर तुम्ही Shegaon ची कचोरी नक्की खा, खूप फेमस आहे इकडे. तर मंडळी मी व्हिडिओला इथेच एंड करतो. मला नागपूरला जायचं आहे, ह्याच्या पुढेचा प्रवास करायचा आहे. त्याच्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.